जय Kadsiddha. आपण म्हणतो ना, न मागे त्याची रमा होय दासी. थोडक्यात आपण समजून घेऊया काय झालं. समुद्र मंथन. समुद्र मंथन म्हणजे देव आणि दानव या विरुद्ध प्रवृत्तीच्या प्रजापतीच्या पुत्रांनी घडवून आणलेला एक चमत्कार म्हणावा लागेल. कळलं की नाही? आणि त्यातून मग काय झालं, 14 रत्न निघाली त्यातून. मग त्यातून लक्ष्मीचं अवतरण झालेलं आहे. मग लक्ष्मी आल्यानंतर काय झालं, लक्ष्मीचं पण लक्ष्मी आल्यानंतर लक्ष्मीचा असं एक हे होता, निश्चय होता की ज्याच्यामध्ये म्हणजे ज्याच्या नजरेमध्ये माझ्याबद्दल अभिलाषा बिलकुल नसेल त्यालाच मी वरेन. कळलं की नाही? आणि मग त्यावेळेला कसं झालं, सगळे पाहिले, सगळे ती लक्ष्मी आल्यानंतर सगळे असुरांकडचे देवांकडचे सगळे त्या लक्ष्मीकडे बघायला लागले, बघायला म्हणजे आम्हाला मिळावी म्हणून, आम्हाला मिळावी म्हणून. पण त्यावेळेला लक्ष्मीने पाहिलं की फक्त एकच विष्णू भगवान असे एकच असे होते की त्यांच्या मनामध्ये कुठलीही अभिलाषा नव्हती. कळलं? कुठलीही अभिलाषा नव्हती. आणि तिने ठरवलेलं होतं की माझ्याबद्दल ज्याच्या मनामध्ये कुठलीही अभिलाषा नसेल त्यालाच मी वरेन म्हणून. आणि त्यावेळेला कसं झालं, ब्रह्मदेवाने एक निर्णय घेतला. कुठला निर्णय? स्वयंवर. लक्षात घ्या, स्वयंवर तेव्हापासून सुरू झालेलं आहे. मग लक्ष्मीने काय केलं, म्हणजे ठरलं ठीक आहे, सगळेजण आता देव दानव सगळे बसलेले आहेत, असुर सगळे सगळे आहेत, आणि लक्ष्मी हातामध्ये वरमाला घेऊन आलेली आहे तिथे. आणि ती पाहते सगळ्यांकडे, ती पाहते सगळ्यांकडे पाहते, कळलं ना? आणि सगळ्या प्रत्येकाच्या मनामध्ये अभिलाषा होती, पण तिने तिथे एकच अशी व्यक्ती पाहिली, विष्णू भगवान, की पूर्ण न्यूट्रल, त्यांच्यामध्ये कुठलीही अभिलाषा नव्हती. आणि म्हणून मग लक्ष्मीने काय केलं त्यावेळेला, अर्थात स्वयंवर ठरलेलं आहे, ब्रह्मदेवाने सांगितलं की हा मी आता हा स्त्रीला एक मी अधिकार देतो याच्या पुढे की स्त्रीचं स्वयंवर होणार आणि स्वयंवरामध्ये ती ज्याला निवडेल तोच तिचा पती होणार. कारण हा एक स्त्रियांना दिलेला फार मोठा अधिकार आहे ब्रह्मदेवाने, लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्या परंपरेप्रमाणे अनेक राजकन्यांचे स्वयंवर व्हायचे त्या काळात सुद्धा. माता लक्ष्मीने जेव्हा पाहिलं विष्णू भगवंताला कुठलीही अभिलाषा नाही, आणि मग तिने त्यांना वरमाळा घातली आणि विष्णू भगवान लक्ष्मीचे त्यावेळेला पती झाले. म्हणून म्हणतो ना, आता धर्म कशाला म्हटलं जातं?
अयाचक म्हणजे कुठलीही मागणी नाही. म्हणून म्हटलं एषः धर्मो अयाचकतो भवती, म्हणजे कुठली याचनाच करायची नाहीये. आणि म्हणून मग ते पुढे झालं, न मागे त्याची रमा व्हायला दाशी आणि मागे त्याला लावी भिकेशी. मग अशा पद्धतीने त्यावेळेला हे. आणि पुन्हा आपण असंही म्हणतो बघा की याचनांतम गौरवम, म्हणजे आपण कोणाकडे याचना केली की आपला गौरव संपला. मग त्याच्या संदर्भात सुद्धा एक <laughs> फार छान श्लोक आहे, विशाखांतम गता मेघा. विशाखा नक्षत्र आलं ना की आकाशातले पाऊस देणारे मेघ निघून जातात, ढग निघून जातात. हां, नंतर प्रसूतांतमचे यौवनम, एकदा प्रसूती झाली ना, म्हणजे पुत्रवती स्त्री झाली की तिचं यौवन गेलं. आणि त्याच पद्धतीने म्हटलं जातं की याचनांतमच्या गौरवम, आपण कोणाकडे काही याचना केली तर आपला गौरव गेला. म्हणून काय करायचं, आपण अयाचक व्हायचं, कुठलंच मागणं नाहीये, कळलं ना. आणि हे न मागण्याची जी वृत्ती आहे ना, हीच ज्ञानाला फार मोठी अधिकारी आहे, कळलं की नाही. म्हणजे आपला अहंकार जायला पाहिजे, ममकार जायला पाहिजे आणि मागायचंच नाही, कळलं ना. म्हणून न मागता म्हणजे मागितलं नाही की, म्हणून म्हटलं आपलं हे मागणं संपलं पाहिजे. आणि मागणं संपणं म्हणजेच विषय त्याग, विषय त्याग. मला काहीही नको, मी जसा आहे तसा पूर्ण आहे. पूर्णमदः पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मी पूर्ण आहे हा भाव निर्माण झाला आपल्यामध्ये की बस, आणखीन काय पाहिजे. म्हणजे पूर्णत्वाचा जो भाव आहे हेच आत्म्याचं लक्षण आहे, आत्म्याचं लक्षण आहे. म्हणून आपण कोण आहोत, मी आत्मा आहे, हाच आपला निश्चय व्हायला पाहिजे. आणि ह्यालाच शुद्ध ज्ञानदृष्टी म्हटलं जातं. आणि ती शुद्ध ज्ञानदृष्टी आपल्याला Kadsiddheshwar महाराजांसारख्या आत्मज्ञानी पुरुषाकडूनच प्राप्त होते. म्हणून आपण अशा महापुरुषांना शरण राहायचं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.